मित्रांनो, आंतरवाली सराटी या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं पुन्हा आमरण उपोषण सुरू होत आहे आणि ते आंतरवाली या परिस्थितीमध्ये उपोषण सुरू होतं आहे ज्या ठिकाणी लाठीचार्ज झाला होता, गोळीबार झाला होता आणि महिलांवर सुद्धा लाठीचार्ज झाला होता. आज तो प्रसंग, त्या घटना सगळे या ठिकाणी आठवत आहेत. अशा काही माता भगिनी आपल्याला या ठिकाणी भेटलेल्या आहेत. जरांगे दादा पुन्हा एकदा अ, आमरण उपोषणाला बसतायत, यापूर्वी सुद्धा बसले होते. दादांनी उपोषणाला बसावं असं वाटतं का तुम्हाला?
आम्हाला उपोषणाला बसावं असं वाटतं, पण कसं आहे, सरकार त्यांना आरक्षण देत नाही. समजा आपल्याला वाटतं उन्हाळा आहे, त्यांच्या जीवाला काही झालं तर आपण काय करणार आहे? सरकारला काही सरकार काही दखल घेत नाही या गोष्टीची. त्याच्यामुळं आपल्याला वाटतं त्यांनी बसून असंच लढावं. मग आता ते ऐकायला तयार नाही पाटील, त्या ते म्हणते बसल्याशिवाय भेटणार नाही समजा.
दादा ऐकत नाही आहेत, परंतु त्यांची तब्येत बरोबर नाही आणि त्यांना
हां, त्याच्यामुळे वाटतं आम्हाला त्यांची तब्येत बरोबर नाही, त्याच्या किडण्यावर सूज येते, त्याच्यामुळे त्याच्या जीवाला काही धोका होऊ नये, त्याच्यामुळं आम्हाला वाटतं त्यांनी बसू नये. आपलं असं भांडावं सरकार संघ, त्यांच्या संघ पाठीमागं, त्यांच्या पाठीमागं आपला महाराष्ट्र आहेच सगळा, मराठवाडा अख्खा महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळे वाटतं दुसरं बाकी काही नाही मग, नाही तर आमचा पाठिंबा आहे त्यांना. आरक्षण आपलं आरक्षणाची आपल्याला गरज आहे.
याच ठिकाणी आमरण उपोषण सुरू केलं होतं, त्यावेळेस त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला होता आणि गोळीबार सुद्धा झाला. मला वाटतं तुम्ही त्याचे साक्षीदार आहेत.
आम्ही हो आहे, आम्ही होतो बसलेलो, आमचा हरिपाठ चालू होता तिथं.
हा होतो आम्ही मंडपमध्येच होतो.
पोलीस लोक आले, त्यांना वरून आदेश आला, त्यांना उचलासाठी त्यांनी धक्काबुक्की केली, लाठीचार्ज सुरू केला, त्यांना गोळीबार केला, काही छरे सोडले सोडलेत लोकांच्या म्हणजे अंगात घुसलेत, आणि ते अश्रुधूर सोडला त्यांनी.
यावेळेला महिला सुद्धा जखमी झाल्या होत्या, वयोवृद्ध सुद्धा जखमी झाले होते.
हा झाल्या होत्या ना बा, महिलाचे बी डोके फुटले होते, हातापायाला लागलं, कोणाच्या कंदगुळीला लागलं, कंदगुळी तुटून गेली, सारा धूर केला. मग ते जास्त बोलले तर त्या त्याच्या ओघानं मारा महिला कुठं पडल्या जागीच होमात पडल्या, कोणी खाली पडल्या, कोणी चालता चालता कोणाला कमराला लागलं, कोणाला हातापायाला लागलं, कोणाला मुख्य मार्ग लागले, कोणाचे डोके फुटले त्या टायमाला.
मग इतकं सगळं झालं, पोलिसांनी मारलं, मा तुम्हालाही लागलं, बाकीच्यांनाही लागलं, पण तुम्हाला असं नाही वाटलं की आता आपल्या गावामध्ये आंदोलन व्हायला नाही पाहिजे, आता आपण थोडं घाबरलं पाहिजे, असं काही वाटलं?
आम्ही आम्ही घाबरलोच नाही, घाबरलो नाही आम्ही.
नाही नाही वाटलं.
आता आम्ही दादाच्याच मागे आहे की दादा जे करतील ते.
हो, आम्ही घाबरलो नाही. आम्हाला वाटतं आंदोलन आरक्षण भेटावं म्हणून त्याच्यामुळं आंदोलन चालू आहे. दादा जर उपोषणाला आम्हाला वाटतं बसू नये, पण जर बसलं तर आम्हाला आमचा त्यांना पाठिंबा आहे.
आता सगळी सोयरेच्या अध्यादेशासाठी दादा पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत, आता पुन्हा काही असं होईल अशी काही भीती वाटते का?
भीती नाही वाटते, पण काय सांगू आता, हे सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही काही. हां, कारण आपण काहीच सांगू शकत नाही वरून
हां.
ते सरकारच्या मनात काय आपण काहीच सांगू शकत नाही ना.
आदेश आला. हां, शास
असं जर झालं तर पुन्हा काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होईल असं वाटतं तुम्हाला?
काय महाराष्ट्र पेटन सगळा.
महाराष्ट्र पॅटर्न, सगळा महाराष्ट्र पॅटर्न.
हा.
पुन्हा दंगे होतील, बस जाळपोळ होईल, बंद होईल सगळं महाराष्ट्र पुन्हा.
पहिली जी स्थिती आहे तीच तीच परत होईल.
आज मराठा समाजाच्या कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि कधी नाही ते मराठाला ओबीसीचं आरक्षण मिळाले. फक्त सगळे सोयरे हा अध्यादेश लागू करून सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही जरांगे दादांची भूमिका आहे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जरांगे दादांना सगळे लोक ओळखतात आणि विशेषतः तुमची आंतरवाली सराटी ही महाराष्ट्रामध्ये गाजते. तुम्हाला याचा अभिमान वाटतोय?
हो, वाचतो, आम्हाला अभिमान वाटतो त्याचा.
आता या ठिकाणी जरांगे दादांनी उपोषण करू नये असं काही गावकऱ्यांनी तक्रारी दिल्या आहेत किंवा अशी काही चर्चा येते, काही लोकांनी सह्याचे निवेदन दिलेत, यात काय तथ्य, काय नेमकं घटना आहे?
आता काही लोकांना सया मायामुळे वाटतं समजा आम्हाला, समजा त्यांना नाही बसावं, पण सया बिया काही दिल्या नाही, ज्यांनी दिल्या त्या समजा सया त्या असं सहजच दिलेल्या आहे, ते असं माहीत नाही असं लोक करतील म्हणून.
त्याच्या मायामुळेच वाटतं लोकायला. उन्हाळा आहे, नाही बसवा
आजी काय वाटतं तुम्हाला, दादांनी उपोषण करावं का?
असं वाटतं ना. असं वाटतं त्याच्या तब्येतीसाठी वाटतं, नाही तर मग असं दुसरं काही अडचण नाही, विरोध नाही त्याच्यात, पण तब्येत ठीक नाही असं वाटतं.
करू ना करू त्याचे
काही समजा त्याला काही झालं तर काय करावं? सरकार यायचं नाही, पहिले तरी येत होता धावून, असं येईन म्हणून शक्यता नाही ना. सरकाराला काही देणं घेणं नाही.
म्हणजे पहिल्यांदा दादा उपोषण करत होते, आंदोलन करत होते, तर सरकारचे प्रतिनिधी येत होते, सरकार येत होते. आता सरकार दुर्लक्ष करतंय, सरकार येत नाहीये.
हां, तसं वाटतं ना मग आता की येईन बसून येईन नुसतं भांडाव.
हां, त्याच्या जीवाला धोका होऊ नये काही, त्याला धोका होऊ नये, ते चांगले सुरक्षित रा राहावा चा आनंदात असं वाटतंय आम्हाला.
हां,
त्याला काही होऊ नये. आम्ही आम्ही त्याचा आमच्या त्याचा ब भरपूर पाठिंबा आहे त्याच्यापाशी.
आणि त्यासाठीच लोकांना सह्या केल्या की वाटतं की याला काही धोका होऊ नये, असं होऊ नये, काही काही ज- ज्याने येडीचा केल्या आपल्या.
हो. हां, ते करणारा नाही एरीन मेरी काही ना, ज्या- ज्याला माहीत नाही त्यांना का सहजच घेतल्या ते आज झालं.
हम्म, असं झालेलं आहे.
हां
जरांगे दादांच्या जीवाला धोका आहे असं वाटतं तुम्हाला?
हो.
धोका नाही, पण आता काय सांगावं, पाणी नाही, अन्न नाही, आता उन्हाळा दिवस आहे असं वाटतं ना. त्याचा तरी जीवच आहे.
काही नसलं तर नसलं काही तर जीवाला हे होतं ना, एक दिवस उपास राहिलं तर कसं होतं माणसाला.
आपण कोणाच्या मनातलं, सरकारच्या मनातलं सांगू शकत नाही ना आपण, काय आहे काय नाही त्यांच्या मनात सांगू शकतो का आपण काय होईल?
जरांगे दादांनी स्वतःचं कुटुंब, स्वतःची पत्नी, मुलं बाजूला ठेवलेली आहेत आणि सगळा समाज हेच माझं कुटुंब ते म्हणतायत, म्हणून महाराष्ट्राला ते कुटुंब म्हणतायत. परंतु आंतरवालीमध्ये तुम्ही राहतायत, तुम्ही जरांगे दादांना तुमच्या कुटुंबातला कोण मानतायत? काय वाटतं तुम्हाला जरांगे दादांबद्दल?
आमच्याच कुटुंबातला सदस्य मानतो आम्ही त्यांना.
काय वाटतं?
आम्हाला तर आमचं त्याच्या आमचाच वाटतो, आमच्यासाठी इतके लढत येते, एवढे एवढे जीवाला ताण घेतेत, सारा जीव त्यांना हे केलेला आहे, त्याच्यासाठी आमचे चौकून भरपूर हे आहे.
साऱ्याचा जीव मिळालेला आहे ना गावाचा.
आम्हाला त्याची लय माया येणार आहे. त्याला नाही का जेवलं तर आम्हाला जेवासुद्धा वाटत नाही, त्यानं उपासनाला बसल्यावर आम्हाला स्वयंपाक करू वाटत नाही, घरी जाऊ वाटत नाही.
हां,
की वाटतं हे बिगर अन्न पाण्याचे आपण खाऊन कसं होतं, जेवण कसं होतं आपल्याला.
तेव्हा तरी हिवाळ्याचे दिवस होते, आता तर उन्हाळा आहे, असं वाटतं यायला धोका होईन, दवाखान्यात बिमार होते तर.
हां हां, त्याला काही होऊ नये असं वाटतं आमच्या मनात, दुसरं काही नाही.
हम्म.
असं आहे.
बसले तरी. हो,
पण दादा ज्यावेळेस दौरे करतायत, जिल्ह्या जिल्ह्यात फिरतायत, परंतु त्यांना मध्येच पुन्हा रुग्णालयात जाऊन पुन्हा ॲडमिट व्हावं लागतं, अशा परिस्थितीमध्ये ते उपोषण करतायत, याची तुम्हाला किती काळजी वाटते?
लय काळजी आम्हाला, तीच काळजी आहे की दादाची तब्येत बरोबर नाही, दादानं एवढं करू नये, पण आता त्याला ते तितकं करायचंच म्हणते, ते ऐकत नाही.
काळजी वाटते ना.
आमची मस्त यायला माया येते आम्हाला त्याची की आता याच्या जीवाला काही होऊ नये, हे चांगले राहावा, यांना ऐकावा, यांना सलाईनी घ्यावा, पाणी गिनी घ्यावा, लय लय तसं कडक करू नये असं आम्हाला वाटतंय.
आज या ठिकाणी प्रत्येक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात दादा पोचलेत, आंतरवाली सराटी पोचलेत आणि दादांमुळं आंतरवाली सराटी सगळ्यांना माहीत झाली आहे. हे दादांचं जे काही काम चाललेलं आहे, दादांचं जे काही गवगवा आणि त्यांची ओळख झालेली आहे, आता अभिमान किती वाटतो तुम्हाला या गोष्टीचा?
खूप अभिमान वाटतो आम्हाला त्यांचा, कारण आपल्यासाठी लढतात ना ते, गोर गरीब लोकांसाठी, त्याच्यामुळे खूप अभिमान वाटतो आम्हाला त्यांचा.
काय वाटतं आजी तुम्हाला, किती अभिमान वाटतो?
खूप अभिमान वाटतो.
लय अभिमान वाटतो की आपल्या लेकरासाठी ते एवढे लढत येत, कोणी घरासाठी एवढं नाही करत, पण ते साऱ्या महाराष्ट्राचं करतात ना, ते साऱ्यासाठीच आहे ना जीव का झिजीला आहे. आणि अभिमान वाटत तर कसं येतं, त्याचा लय अभिमान आहे आम्हाला. हो,
आता उद्यापासून पुन्हा महाराष्ट्रातले मराठा बांधव असतील, समाज बांधव असतील, ते आंतरवाली सराटीमध्ये पुन्हा मोठ्या संख्येने येणार आहेत, गर्दीने येणार आहेत, तुम्हाला त्यांची काही अडचण होते का?
नाही नाही, अडचण काय नाही, नुसती यायचीच भीती वाटती, यायच्या जीवाला काही होऊ नये. लोकांची अडचण होत नाही आम्हाला, उरपाट वाटतं बरं आहे आमच्या गावात होतंय चांगला त्याचा अभिमान आहे.
त्याचं सहकार्य त्याचं सहकार्य आहे, बाहेरल्या गावच्या लोकांचे सहकार्य करते ते, ते काय करतात आपल्याला, ते आपले येतात, भेटत येत, जातात.
नाही नाही,
म्हणजे दादा आंदोलन करत असताना शेवटपर्यंत आंतरवाली सराटी म्हणून तुमचा सगळ्यांचा त्यांना पाठिंबा राहील,
हा, शेवटपर्यंत आमचा पाठिंबा आहे,
शेवटपर्यंत पाठिंबा त्यांना.
सगळ्यांचा?
कारण की ते आपल्यासाठीच करू राहिले ना, आपल्या समाजासाठीच करू राहिले ना, काही पण झगडू राहिले ना.
शेवटपर्यंत सगळ्याचा. हा.
आमचा पूर्ण पूर्ण गावाचा पाठिंबा आहे त्यांना.
मित्रांनो, आपण पाहतोय की आंतरवाली सराटीमध्ये एवढा मोठा प्रकार घडल्यानंतर आज पुन्हा एकदा दुसऱ्यांदा अमरण उपोषण सुरू होत आहे, तरीसुद्धा या ठिकाणच्या ज्या माता भगिनी आहेत, रणरागिणी आहेत, या जरांगे दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत आणि शेवटपर्यंत आम्ही त्यांची साथ सोडणार नाही, ते म्हणतील त्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी आंदोलनात सहभागी होऊ, या ठाम भूमिकेवर आंतरवाली सराटीतील नागरिक आहेत, माता भगिनी आहेत, ही असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. फक्त भीती एवढीच आहे की जरांगे पाटलांच्या जीवाला धोका होऊ नये, कारण आमरण उपोषण हे आता त्यांना सहन होत नाही, एवढीच फक्त प्रामाणिक भावना, प्रेमळ भावना या माता भगिनींनी आपल्या डी एस न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.